dashavatar. सध्या dashavatar या सिनेमाची जोरदार चर्चा आहे आणि त्यातल्या बाबुली मेस्त्रीची सुद्धा. सिनेमाचा ट्रेलर आल्यापासूनच प्रेक्षकांमध्ये कमालीची उत्सुकता होती. त्यामुळे सिनेमा रिलीज झाल्यापासून सगळीकडेच धुमाकूळ घालतोय. एकीकडे मराठी सिनेमे चालत नाहीत अशी चर्चा सुरू असतानाच dashavatar मात्र कमालीची चांगली कमाई करताना दिसतोय. त्यामुळे सिनेमात किती उणीवा आहेत किंवा सिनेमा खरंच साऊथला टक्कर देतो का, यापेक्षा 81 वर्षीय हिरोनं केलेली कमाल प्रेक्षकांना जास्त भावली आहे. आणि हा 81 वर्षीय हिरो म्हणजेच अभिनेते दिलीप प्रभावळकर. दशावतारचा बाबुली मेस्त्री असो किंवा चौकट राजाचा नंदू, अशा अनेक भूमिका दिलीप प्रभावळकरांनी अगदी प्रेक्षकांच्या मनात उतरवल्यात. वयाच्या 80 नंतरही असे चॅलेंजिंग रोल्स करणं खरं तर कठीणच, पण दिलीप प्रभावळकरांनी ते करून दाखवलंय. मूळ सायन्स स्टुडंट असलेले प्रभावळकर BARCत नोकरी करता करता नाटक आणि मालिका करायचे. पण फक्त अभिनयच नाही तर दिग्दर्शन, लेखनही त्यांनी केलंय. चिमणराव गुंड्याभाऊ ही त्यांची पहिलीच दूरदर्शनवरील मालिका. 1977 साली आलेली ही मालिका आणि त्यातले चिमणराव आजही प्रेक्षकांना आठवतात. दिलीप प्रभावळकर यांच्यासह बाळ कर्वे यांनी गुंड्याभाऊ ही भूमिका साकारली होती. तर आजही चिमणराव आणि गुंड्याभाऊ प्रेक्षकांना नक्कीच आठवतात. यानंतर एक डाव भूताचा हा पहिला वहिला सिनेमा प्रभावळकरांनी केला, तो देखील सुपरहिट ठरला होता. यानंतर त्यांनी चौकट राजा हा सुपरहिट सिनेमा केला. संजय सूरकर यांचा चौकट राजा हा कौटुंबिक चित्रपट सुपरहिट ठरला होता. 1991 साली आलेल्या या सिनेमात सुलभा देशपांडे, दिलीप कुलकर्णी, दिलीप प्रभावळकर, अशोक सराफ आणि स्मिता तळवलकर यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. तर मानसिकदृष्ट्या आजारी असलेल्या नंदूची भूमिका दिलीप प्रभावळकरांनी ही भूमिका इतक्या बारकाईने साकारली की तुम्ही त्या भूमिकेच्या प्रेमातच पडता. प्रभावळकरांच्या सर्वोत्कृष्ट सिनेमांमध्ये चौकट राजाचं नाव नक्कीच घेतलं जातं. श्रीयुत गंगाधर टिपरे. एकेकाळी छोट्या पडद्यावर तुफान गाजलेली ही मालिका आजही प्रेक्षकांच्या तितकीच लक्षात आहे. मालिकेतलं एक एक पात्र आजही प्रेक्षकांना नक्कीच पाठ असेल. 2001 साली आलेली ही मालिका दिलीप यांनी स्वतःच लिहिली होती. त्यातले आबा टिपरे प्रचंड गाजले होते. तर आजही या मालिकेचे चाहते पाहायला मिळतात. तर यूट्यूबवर या मालिकेच्या एपिसोड्सना लाखो व्ह्यूज सुद्धा येताना दिसतात. यानंतर प्रभावळकरांनी हिंदी सिनेमांमध्येही काम केलं. लगे रहो मुन्नाभाई या हिंदी सिनेमात त्यांनी काम केलं होतं. तर त्यात त्यांनी गांधीजींची भूमिका साकारली होती. अनेकांनी आजपर्यंत गांधी साकारलेत, पण प्रभावळकरांनी साकारलेले गांधी प्रेक्षकांच्या नक्कीच लक्षात राहिलेत. पछाडलेला. महेश कोठारे यांच्या पछाडलेल्या चित्रपटातील इनामदार तर प्रचंड हिट ठरले होते. भरत जाधव, श्रेयस तळपदे, दिलीप प्रभावळकर असे बरेच कलाकार या सिनेमात होते.
हा हॉरर चित्रपट बॉक्स ऑफिसवर सुपरहिट ठरला, तर या सिनेमातील पात्रांनी अक्षरशः धुमाकूळ घातला होता. तर यातील दिलीप प्रभावळकरांनी साकारलेले इनामदार आजही प्रेक्षकांना खळखळून हसवतात. याशिवाय देऊळ, narbachiwadi, बळू, एक होता विदूषक, bokyasatbande असे अनेक सुपरहिट चित्रपट आणि भूमिका प्रभावळकरांनी साकारल्या. आणि यातच आता भर पडली आहे ती dashavatar या सिनेमाची आणि त्यातील बाबुली मेस्त्री या भूमिकेची. आजवर त्यांनी साकारलेल्या अनेक भूमिकांपेक्षा वेगळी आणि तितकीच ताकदीची भूमिका पुन्हा एकदा ते प्रेक्षकांसाठी घेऊन आलेत. वयाच्या ८१व्या वर्षीही अभिनयासाठी असलेला त्यांचा हा उत्साह नक्कीच तरुणांनाही लाजवणार आहे. तेव्हा प्रभावळकरांचं यातील तुमचं आवडतं कॅरेक्टर कोणतं, कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तसेच तुम्ही हा सिनेमा पाहिलाय का आणि पाहिला असेल तर तुम्हाला त्याविषयी काय वाटतं ते देखील कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसेच असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आणि नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी मुंबई तरुण भारतच्या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.